LokmanyaNewsdigitalmedia चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर शहरातील रस्ते, पाणी पुरवठा, कचरा उठाव, खुल्या जागा ताब्यात घेणे, पार्किंग, वाहतूक व्यवस्था तसेच अन्य प्रश्नावर आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर, कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत रिंग रोडसाठी TDR देण्याचा आणि त्या बदल्यात क्रेडाईच्या वतीने रस्ते करून देण्याबाबत बैठक घेण्याचा निर्णय झाला. तसेच 100 कोटी रुपयाच्या रस्त्याचे काम गतीने सुरू होईल व RBIने केलेल्या रस्त्यासह इतर सुमारे 88 रस्ते करण्यासाठी 400 कोटी रुपयाचा आराखडा पालिका प्रशासनाकडून प्राप्त झाला. या संदर्भात जागतिक बँक आणि मित्रा संस्थेकडून निधी उपलब्धतेबाबत पाठपुरावा करून जास्त रहदारीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट आणि इतर रस्ते डांबरी केले जाईल. यासोबतच पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत सादरीकरण प्रशासनाकडून करण्यात आले व बालिंगा आणि शिंगणापूर योजनेतील तांत्रिक अडचण दूर करण्याबाबत चर्चा झाली. तसेच कोल्हापूरची शान असलेल्या रंकाळा तलावात जलपर्णी वाढू नये यासाठी श्याम सोसायटीजवळ सांडपाणी प्रकल्प उभारणी सह विविध विषयावर या बैठकीत चर्चा संपन्न झाली. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर व आदीसह प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमुळे कोल्हापूरवासियांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या असून लवकरात लवकर सर्व कोल्हापूरवासियांना चांगल्या सुविधा, रस्ते, पाणी, लाईट इत्यादी मूलभूत सुविधा चांगल्या मिळतील.